आढावा बैठकीत.
ही निवडणुकांची पूर्वतयारी म्हणून गेल्या काही महिन्यांपासून आम्ही काम करत आहोत. शहरामध्ये फिरत असताना मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांची नाराजी आहे.
बैठकीमध्ये म्हणजे सगळ्याच नेत्यांचा सूर स्वबळावर निवडणूक लढवण्याचा कसा?
नाही, आम्ही युतीला बांधील आहोत, पण आम्हाला परपटत जायचं नाही कोणाच्या पाठीमागं. कारण सुरुवातीला जे आहे सन्माननीय नेते अशोकराव चव्हाण यांनी ती भाषा वापरली की आम्ही स्वबळावर लढू. ते स्वबळावर लढत असतील तर आम्हालाही त्यांच्या दारात जायचं नाही, आम्ही स्वबळावर लढू.
महा महानगरपालिकेचे अधिकारी हे प्रभाग रचना शिवसेनेचे वाट फोडत आहेत असा आरोप आपला.
तर हो, निश्चित इथं जे काही सध्या महानगरपालिकेमध्ये अधिकारी बसवलेले आहेत, जाणीवपूर्वक त्यांची पाठराखण केल्या जाते आणि जिथं जिथं शिवसेनेच्या जागा निवडून येऊ शकतात तिथले मतदार हे सेपरेट करणं चालू आहे. या संदर्भामध्ये शिवसेनेचे नेते माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे मी तक्रार केलेली आहे. युतीचे नेते माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडेही तक्रार केलेली आहे. दोन हजार सतराच्या प्रभाग रचनेवर जर आपल्याला निवडणुका घ्यायच्या असतील तसेच प्रभाग ठेवा. मग काही प्रभागामध्ये आपण बदल करताय, काही प्रभागामध्ये बदल करत नाही, तर हे असं होऊ शकत नाही. तर याला जे कोणी बदल करतील आणि ज्या पद्धतीनं आक्षेप सर्व सामान्य लोक घेत आहेत तर त्यांची सजा त्यांना निश्चित त्यांच्या या काळामध्ये भोगावं लागेल.
नव्यानं भाजपमध्ये आलेले नेत्यांना आपल्या लेकरांना निवडून आणण्यासाठी पैशाचा वापर करावा लागतो. आत्ताच आपण भाषणामध्ये बोलला.
हां, मी आपण बघताय की नांदेडची जनता ही वेगळ्या प्रकारची जनता आहे आणि एकेकाळी शिवसेनेकडे कुठल्याही प्रकारची साधन सामुग्री नव्हती, सत्ता नव्हती, पैसा नव्हती, तरीसुद्धा शिवसेनेला सातत्याने तीन तीन चार चार आमदार इथं जनतेने दिलेलं आहे. मी काय कोणाचं नाव घेतलेलं नाही, परंतु आपल्याला माहीत आहे की मोठ्या प्रमाणामध्ये मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये काय काय लटपटी खटपटी करायला लाग लागलेले आहेत. तर केवळ तुम्ही सॅटर्डे संडे नेते होऊन चालत नाही. तुम्हाला सांगतो की लोकांमध्ये चोवीस तास राहिलात पैसे वाटायची गरज पडत नाही. हे उदाहरण मी शिवसैनिकांना देत होतो. केवळ शनिवार रविवारी येईन, मी चार दिवस पेपरला बातम्या देईन आणि जाईल अशानं होत नाही. तुम्हाला सर्वसामान्यांच्या सुखादुःखामध्ये अडीअडचणीमध्ये गेलं पाहिजे, त्यांच्याशी समरस झालं पाहिजे, त्यांचे दुःख समजून समजून घेतले पाहिजे, तर आणि तरच लोक मतदान टाकतात. हे मी सर्वसामान्य शिवसैनिकांना समजावून सांगतो.